आपल्या इकडं एन वनमध्ये श्रीमंत कुटुंबातील वेल सेटल फॅमिलीतील अ, एक I I T engineer handsome मुलगा आलेला आहे ते त्याचा परिचय करून देतील.
त्या कॅमेरा
काय नाव तुमचं?
अ, नमस्कार. मा- माझं नाव आहे प्रज्वल शिंदे.
हां.
तर अ, मी बी टेक केलं आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून एन आय टी नागपूरला.
हां हां.
त्यानंतर मी जॉब केला होता टाटा मोटर्सला. अ, नंतर मी एम बी ए आत्ता केला आहे आय आय टी बॉम्बेमधून आणि सध्या मी ॲक्सेंचरला जॉबला आहे अ, पुण्याला.
बरं बरं. पॅकेज नका याच्यात पॅकेज सांगितलं परत इन्स्टॉल ते पॅकेज तुमचं चांगलंच आहे माहीत असे काही विषय नाही. अं, कशी अं, मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा तुमची? कशी मुलगी पाहिजे?
याची
हां?
मी सांगते.
मुलगी आईला सांग.
हां. हां. सांगा ताई.
फोन इकडे.
हां. किती मुलं मुली तुम्हाला?
अ, मला दोन मुलं आहेत. मोठ्या मुलाचं लग्न झालेलं आहे.
हां.
अ, ते दोघंही पुण्याला असतात.
हां.
अ, माझा मोठा मुलगाही इंजिनिअर आहे आणि त्याची बायको पण इंजिनिअर आहे.
हां.
वहिनी थोडं
मला आता मी छोट्या मुलासाठी मुलगी बघती आहे. तर मुलगी उच्च शिक्षित असावीच, पण त्याचबरोबर सुसंस्कृत असावी. म्हणजे परिवाराला धरून राहणारी किंवा पारंपरिक आपले जे काही सण असतात, उत्सव असतात, ते सगळं मनापासून करणारी.
हं, हं.
बाकी जॉब करू शकते किंवा तिचं म्हणजे तिला स्वातंत्र्य बाकी असेल, फक्त एक कसं असतं, की घराला धरून असणारी सुस्वभावी मुलगी असायला पाहिजे.
हां. बरं. साहेब तुमची काय अपेक्षा? तुमची काय एवढी मोठी अपेक्षा नाही?
मा- माझी अपेक्षा म्हणजे काय जी मुलाच्या आईने सांगितली तेच.
परिवाराला धरून चालली बस.
नाही आणि विशेष आम्हाला मुलगी नाहीये, तर ती सून म्हणण्या म्हणजे सून म्हणून घेण्यापेक्षा मुलगी म्हणून राहावी, ही मोठी अपेक्षा आहे आमची.
हां. हं. साहेब कुठं सर्व्हिसला होते?
अ, साहेबांचा बिझनेस आहे.
माझा माझा बिझनेस आहे आणि बिझनेस मध्ये रिटायरमेंट नसते.
हां. हां, हां.
जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत बिझनेस चालू राहणार.
पण म्हणजे हां. आणि एन वन मध्ये कुठं आला बंगला तुमचा?
गरवारे स्टेडियमच्या बॅक साईड गरवारे स्टेडियमच्या बॅक साईडला एफ
गर गरवारे स्टेडियमच्या बॅक साईडला. बरं बरं. चला ना आता अं, तुमचं तर सर्व परिवार चांगला आहे स्वतः इथं तुमचं मूळ गाव कोणतं तुमचं?
मूळगाव आहे चिंचोली तालुका बार्शी आहे जिल्हा सोलापूर.
हं.
पण एकोणीसशे साठ पासून आम्ही संभाजीनगरमध्ये स्थायिक आहोत.
स्थायिक आहे इथं. आणि माहेर कुठलं ताई तुमचं?
माहेर माझं आहे नाचनवेल, तालुका कन्नड.
श- शिंदे का?
शिंदे नाही थोरात.
हां. थोरात पाटील. मग काय नातेवाईकच आहे. तुम्ही आमचे नातेवाईक म्हणजे सगळं आपला महाराष्ट्र नातेवाईक झाला. कारण माझे नातेवाईक चौकडं पसरलेले आहे. कारण मला आता गेल्या पंधरा वर्षाचा जो अनुभव आहे आणि आतापर्यंत कोणाचे कुठं नाते जुळतात काय जुळतात सगळा अभ्यास झालेला आहे.
अ,
आणि तुमच्या तर आता सगळ्या परिवाराला मी गेल्या दोन पाच वर्षापासून ओळखतो.
तुमचं लग्न आपल्या हातून 100% होणार. सुंदर मुलगी भेटणार, सुसंस्कारी भेटणार. आपल्याकडे फक्त इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उच्च शिक्षितच घेतोय. कारण मी 10वी, 12वी शेतकरी हे हे आता घेतच नाही. सुरुवातीला घेतले मी 2-5 वर्षे. पण आता कामाचा इतका व्याप वाढला, मी एवढ्याला सर्व्हिस देऊ शकत नाही. मग फक्त उच्च शिक्षितासाठी. आता त्याच्यात तुमचा परिवार सगळा सुशिक्षित आहे. दुसरी गोष्ट एन वनमध्ये तुमचा बंगला आहे. त्याच्यात पुण्यामध्ये पण फ्लॅट काही आहे ना?
पुण्याला पण फ्लॅट आहे.
पुण्याला पण फ्लॅट
पुण्याला थ्री बी एच के फ्लॅट आहे बालेवाडीमध्ये.
बालेवाडीमध्ये. बरं आता मोठ्या मुलांनाही काही परत घेतला दुसरा?
मोठ्या मुलांनी अ, त्याचा स्वतःचा फ्लॅट बुक केलेला आहे pan club रोडवर.
Pan club pan club road.
हं, हं. छान आहे. आता छोटा पण जुबा करीन लग्न झाल्यानंतर. ही आई-वडिलाची जे स्थावर मालमत्ता ते त्यांचीच आहे. पण त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य पण राहील. हां. तर अ, अजून काही तुमची अपेक्षा? डॉक्टर, इंजिनिअर शिक्षणाची काही अडचण अशी?
नाही तशी काही अडचण नाही. अ, डॉक्टर, इंजिनिअर अ, दोन्ही चालतील शिक्षण म्हणून.
चालते.
हां, हां, हां.
हं.
बरं, बरं. चला
सी ए चालेल आर्किटेक्ट चालेल.
सी-ए पण चालेल, आर्किटेक्चर मुलगी असेल तीही चालेल. मुलगा दिसायला हँडसम आहे, आर्थिक स्थिती चांगली आहे आणि पॅकेज खूप काही चांगलं आहे. ज्यांना खरंच पॅकेज किती माहिती पाहिजे तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा 9403 41 40 87. कारण मी एका असंच एका मुलाचं पॅकेज आणि कंपनीचं नाव असं दोन्ही ज्यावेळेस सांगितलं का त्यावेळेस त्या कंपनीनं ते इन्स्टाला मला ते बॅन केलं होतं. म्हणजे असं नियमाला दोन्ही सांगतात मी.
अच्छा अच्छा.
हां, समजा जर तुमचं पॅकेज जर सांगितलं तर कंपनीचं नाव सांगता येत नाही.
हं.
म्हणजे त्या कंपनीचे काही रूल असतात बा आमच्या कंपनीचं ह्या कंपनीचे ह्या एम्प्लॉयला एवढं पॅकेज हा सांगते म्हणून तुमचं मी पॅकेज सांगत नाही.
हं.
पण I I T, N I टीचे जे मुलं आहे त्यांचं पॅकेज हे चांगलंच असतं आणि यांचं खूपच काही चांगलं आहे. ज्यांना पाहिजे त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझं ऑफिस अ, छत्रपती संभाजीनगरला कार्तिक हॉटेल शेजारी शांग्रीला कॉम्प्लेक्समध्ये आहे. तसंच माझं दुसरं ऑफिस चांदणी चौकात डी एस के रानवारा सोसायटीमध्ये शेजारी अ, विशाल कॉम्प्लेक्समध्ये पुण्यामध्ये बावधन येथे आहे. तिथं माझी लहान मुलगी असते मनीषा पाटील. तिच्याशी संपर्क केला तरी चालेल. तिचा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी आणि माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी. काय अडचण नाही ना युट्यूबला? हां, मुलांना नको वाटतं पण आई वडिलांना वाटतं चांगला स्थळ भेटावा.
नाही नाही मला पण नाही आवडत ते.
हां? हां, पण त्यातून चांगला स्थळ भेटेल. हां.